अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व भक्तांचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि स्वामीच्या नामस्मरणात जावो, तसेच आपल्या सर्व इच्छा, चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी माझी स्वामीचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एका ताईला आलेला स्वामी अनुभव बघणार आहोत, जो की अंगावर शहारा आणणारा असा हा अनुभव आहे. तर आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहावा. सर्वप्रथम एक श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. स्वामी समर्थ माऊली तुमच्या मनात जी कोणती इच्छा असेल ती स्वामी समर्थ माऊली नक्कीच पूर्ण करतील अशी माझी स्वामींकडे प्रार्थना. तसेच तुमच्या सर्वांचा दिवस सुखाचा जावो अशी माझी स्वामींकडे प्रार्थना. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, जेव्हा आपण दररोज घराच्या बाहेर पडतो, आपल्याला हेही माहित नसते की आपण आज घरी वापस येणार की नाही येणार. आणि आपण दररोज कुठल्या ना कुठल्या संकटांना, टेन्शनला रोज असे फेस करत असतो, अडचणींना सामोरे जात असतो. घरामधले प्रॉब्लेम्स असतात, ऑफिसचे प्रॉब्लेम असतात, बाहेरच्या अडचणी असतात, टेन्शन असते, पैशाचं टेन्शन असते, अशा खूप साऱ्या अडचणी आपण दररोज आपल्या आयुष्यात बघत असतो. तर असेच एका या ताईसोबत झालेले आहे, ते आपण आता बघणार आहोत. हे लक्षात घ्या. सर्वप्रथम मोठे मोठे जरी आपल्याला आयुष्यात खूप मोठे मोठे धक्के बसत असेल आणि त्या धक्क्यांमधून जेव्हा आपण सावरत असतो स्वतःला, तर हा एक खूप मोठा चमत्कार समजावा की आपल्या मागे एक दैवी शक्ती आहे, आपल्या मागे एक फार मोठी शक्ती उभी आहे की आपण इतका मोठा धक्का बसून सुद्धा आपल्याला त्याची छोटेसं म्हणजे काही खरोच सुद्धा लागली नाही की काही आपण त्यामधून सुखरूप बाहेर पडलो. तर हा फार मोठा चमत्कार समजावा. आणि आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की आपला साक्षात मध्ये स्वामींनी हात पकडून ठेवला आहे. एवढा मोठा धक्का बसून सुद्धा आपल्याला काहीच लागलं नाहीये. किंवा हा धक्का म्हणजे एक प्रकारचा इकॉनॉमिकल पैशाची असू शकतो किंवा कुठलाही असू शकतो, घरामध्ये कुठलंही आलेलं संकट असू शकते. ज्या संकटांना आपण समोरे जातो आणि त्या संकटामधून आपण सुखरूप बाहेर पडतो, तेव्हा आपण समजून जावे की साक्षात स्वामी समर्थ आईनी आपला हात पकडून ठेवला आहे आणि त्यांनीच आपल्याला ती शक्ती दिली आहे, हिंमत दिली आहे या संकटामधून बाहेर काढण्याची. तर आपण जे काही कार्य करत आहोत आपल्या आयुष्यामध्ये, असेच आपल्याला कार्य करत राहायचे आहे आणि लक्षात ठेवायचे आहे की थोड्याच अंतरावर आपलं जे काही आपण कार्यासाठी प्रयत्न करीत आहोत ते यश आपल्या थोड्याच अंतरावर आहे आणि त्यासाठी उभं राहायचं आहे. म्हणून आपल्याला स्वामी समर्थ माऊली पाठीशी कंटिन्यू आहे आपल्या, त्यांनी आपला हात पकडून ठेवला आहे आणि आपल्याला समोर जाण्यासाठी आपल्याला आपले मागे ते उभे राहत आहे, हे आपण समजून जावे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वामी समर्थांच्या दरबारात बसणे ही सुद्धा एक फार मोठी आपली मागच्या जन्माची पुण्याई असावी. म्हणूनच या परब्रह्मासमोर बसणे इतके सोपे नाही आहे. आपण तेथे त्या दरबारात बसत आहोत, स्वामी समर्थ माऊलींच्या समोर आपण उभे आहोत. म्हणूनच आपली पूर्वजन्माची आपली कमाई समजायची, पुण्याई समजायची, म्हणून आपल्या आयुष्यात स्वामी आलेले आहे. आणि हेच एक अंतिम सत्य आहे की श्री स्वामी समर्थ असं तुम्ही कमेंट करा. जे काही तुमच्या मनात असेल 101% स्वामी माऊली नक्कीच पूर्ण करतील. आणि आपल्या मनातील इच्छा बोलून तुम्ही श्री स्वामी समर्थ कमेंट करा. जे काही तुमच्या मनात चालू असेल आता ते स्वामी समर्थ माऊली नक्कीच प्रत्यक्षात आणतील अशी नक्की मला खात्री आहे. तर चला आपण बघूया की त्या ताईसोबत नेमके काय घडले होते. तर तो दिवस होता गुरुवार. त्या ताई नित्यनेमाने स्वामी समर्थाच्या मंदिरात जायच्या. कधीच त्यांचा तो दिवस म्हणजे गुरुवार दिवस सुटला नाही की त्या मंदिरात गेल्या नसेल. तर नित्यनेमाने संध्याकाळी त्या सायंकाळच्या वेळेस मंदिरात जायच्या, स्वामी समर्थ माऊलींच्या भेटीला जायच्या, दर्शनाला जायच्या. आणि गुरुवार दिवशी त्या सकाळी ऑफिसला जायसाठी निघाल्या. आणि जेव्हा ऑफिसला जायसाठी निघाल्या, सकाळी टिफिन घेऊन आपल्या तयारी करून त्या ऑफिसला सकाळी 7च्या दरम्यान निघाल्या. सकाळी 7च्या दरम्यान जेव्हा निघाल्या तर काही समोर अंतरावर आल्यावर असे घडले की एकदम अंगावर शहारे येईल. एक भरधाव येणारी टू व्हीलर गाडी जी होती त्या टू व्हीलरने डायरेक्ट त्यांना उडवून त्याच ती गाडी चालली गेली. आणि ती ज्या मुलांनी त्या ताईला एकदम गाडीने उडवलं ती गाडी थांबली सुद्धा नाही, चालली गेली. अक्षरशः त्या ताई इतक्या भयानक पडल्या की कोणी विचारच करू शकेल नाही. आणि ह्या हायवेवरची गोष्ट आहे की इतक्या भयानक पडल्या, त्यांची गाडी एकीकडे, त्या ताई एकीकडे, काही तिथे ऑन स्पॉट होते. सकाळची वेळ होती, जास्त लोक नव्हते, मॉर्निंग वॉकला जाणारे काही लोक होते. ते लोक इकडून तिकडून त्यांनी बघितलं, त्या ताईच्या थोड्या डोक्याला मार लागला आणि थोडा पायाला लागला होता. काही जणांनी प्रयत्न केला की त्या मुलाच्या गाडीचा नंबर घेण्याचा प्रयत्न केला आणि नंबर घेऊन आपण या मुलाला किंवा पोलिसांकडे कंप्लेंट करू असं काही जणांनी हा प्रयत्न करून बघितला. पण त्या मुलाची गाडी स्पीडने असल्यामुळे कोणी त्याला पकडण्याचा प्रयत्न म्हणजे होऊच शकला नाही. आता ते सगळे जे लोक होते तिथे काही जमा झालेले मॉर्निंग वॉकचे, त्या ताईकडे जाण्याचा प्रयत्न केला. त्या ताईंना एका साईडला असं रस्त्याच्या बाजूला एक ओटा होता तिथे बसविलं. थोडंसं ब्लडिंग सुरू झालं होतं डोक्यामधून, त्या थोडं रक्त निघालं होतं. तर त्यांनी एकाने पाणी वगैरे दिलं थोडं त्यांना. नंतर सर्वांचं लक्ष गाडीकडे गेलं. गाडी इतकी डॅमेज झाली होती की गाडीचा अक्षरशः समोरचा चकनाचूर झाला होता, गाडीचा चुरा पडला होता, समोरचा पूर्ण भाग जो होता तो तुकडे तुकडे होऊन इकडे तिकडे पडले होते, लाईट फुटले होते. आणि कोणीही जेव्हा गाडीकडे बघेल तर विश्वास करणार नाही की म्हणजे ही व्यक्ती एवढी सुखरूप कशी राहिली म्हणून. तर गाडीला इतका मार लागलेला असताना त्या ताईला काहीच झालेलं नव्हतं. त्या ताई फार त्यामधून सुखरूप निघाल्या. थोडं डोक्याला खरचटलं, थोडं लागलं होतं, पण तो ऍक्सिडेंट इतका भयानक होता की डायरेक्ट म्हणजे त्यांना उडवून ती गाडी गेली आणि त्या ताई इतक्या भयानक पडल्या. काही जे लोक होते मॉर्निंग वॉक करणारे, त्या सांगत होत्या की त्यांना खात्री सुद्धा नव्हती, एकदम अशा उडल्या गेल्या आणि साईडला पडल्या त्या एवढ्या तो. आणि ती जी गाडी होती टू व्हीलर येणारी, ती भयानक स्पीडनं होती आणि ह्या आपल्या डेली रुटीन प्रमाणे यांची गाडी घेऊन ह्या ऑफिसला निघाल्या होत्या. सर्व लोक जमा झाले, त्यांनी त्यांना फर्स्ट एड जे होतं ते आजूबाजूकडून ऍडजस्ट करून त्यांचं करून दिलं आणि त्यांना काहीच झालं नाही. आणि त्या दिवशी त्यांना असं वाटलं, खरंच मला साक्षात इथे स्वामींनीच वाचविलं. जे काही माझं दुखणं होतं, जे काही मला मार लागणार होता ते पूर्ण गाडीवर आला आणि त्यामधून मी सुखरूप बाहेर पडली. त्यानंतर असं झालं की त्या ताई संध्याकाळच्या वेळेस न चुकता स्वामी समर्थांच्या मंदिरात गेल्या आणि स्वामी समर्थ मंदिरात जाऊन त्यांनी स्वामींना विनंती केली, प्रार्थना केली, धन्यवाद दिला की स्वामी मला या संकटातून तुम्हीच बाहेर काढले, माझ्या एवढ्या भयानक ऍक्सिडेंट होऊन सुद्धा तुम्ही मला काहीच होऊ दिलं नाही आणि थोडंसं बिलकुल डोक्याला लागलं आहे फक्त, तेवढ्याच याच्यातून माझे सर्व म्हणजे माझं सुखरूप तुम्ही बाहेर काढलेलं आहे. ते एवढ्या मोठ्या संकटातून तुम्ही मला बाहेर काढलं. आणि त्यांचा प्रत्येक गुरुवार जो मंदिरात जाण्याचा असते त्या मंदिरात तर त्याच्यात खंड पडला नाही. महत्वाचं म्हणजे गुरुवार दिवस होता तो आणि गुरुवार दिवशीच त्या स्वामी समर्थ मंदिरामध्ये संध्याकाळी आल्या आणि स्वामी समर्थ माऊलींना, आईंना त्यांनी धन्यवाद म्हटला की मला इतक्या मोठ्या संकटातून बाहेर काढलं. नाहीतर जे लोक उभे होते सर्वांनी म्हटलं होतं की काहीतरी भयानक झालं असेल, एवढ्या वर त्या उडल्या गेल्या होत्या, पण त्याच्यामधून त्यांना काहीच झालं नाही, मार तेवढा फार असा लागला नाही. आणि नंतर दुसऱ्या दिवशी त्यांनी त्यांचे ऑफिस पण जॉईन केली, काहीच त्यांना म्हणजे तसा पाहिजे तसा त्यांना काहीच असा मार लागलेला नव्हता. अशी आहे ही स्वामी कृपा. आणि अशा फार मोठ्या संकटातून स्वामींनी त्यांना वाचविले, स्वामींनी त्यांना बाहेर काढले. अशी स्वामी माऊलींची एक स्वामी समर्थ माऊली सावलीसारखे त्यांच्या सोबत होते आणि भक्तांना ते त्यांच्या भक्तांना कधीच एकटे सोडत नाही. जे जिथे जिथे त्यांचा भक्त असो, त्यांच्यावर येणारे जे काही संकटे आहे स्वामी समर्थ माऊली ते नक्कीच बाजूला ठेवतात, त्यांच्यापर्यंत पोहोचूच देत नाही. तर अशी स्वामी समर्थ माऊलींनी महिमा केली आणि स्वामी समर्थ माऊलींचा त्यांना आलेला हा अनुभव आहे. तर त्या म्हणाल्या की मी न चुकता मंदिरात येते, तर माझ्यासोबत हा गुरुवार सुद्धा माझा चुकला नाही, मी बरोबर मंदिरात आली. आणि सकाळी इतका मोठा ऍक्सिडेंट होऊन त्या म्हणाल्या की मी या संकटातून, या ऍक्सिडेंट मधून कशी वाचली, काही मला काही समजत नाहीये आणि मी कशी त्या याच्यामधून गाडीवरून इतक्या दूर फेकल्या गेली, मला काहीच लागलं नाही, मला काहीच समजलं नाही. पण असं वाटलं की स्वामी समर्थ माऊलींनी साक्षात मला पकडलं आणि सुखरूप त्यांनी मला इथे आणलं, असं त्यांनी त्यांचा अनुभव सांगितला. तर हा स्वामी समर्थ माऊलींचा अनुभव होता. तर स्वामी भक्तांनो, असा हा स्वामी अनुभव आलेला ह्या ताईला फारच भयानक होता आणि म्हणजे त्यांचा हा अनुभव त्यांनी शेअर केला तर त्यांच्यासोबत किती म्हणजे घडले हे आणि त्यामधून कळते की स्वामी समर्थ माऊली आपल्यासोबत कसे उभे राहतात, आपल्या पाठीशी कसे उभे राहतात. फक्त श्री स्वामी समर्थ इतका मंत्र, इतका आपल्याला अनुभव येण्यासाठी हा मंत्र सुद्धा फार मोठा आहे. जाता येता कुठेही राहो, कुठेही बसता उठता, जे काही आपण कार्य करतो फक्त श्री स्वामी समर्थ हा मंत्र चालू ठेवा. नक्कीच स्वामी समर्थ माऊलींचा आशीर्वाद मिळेल, त्यांचा आपल्याला, त्यांची आपल्याला कृपा मिळेल. लहान मोठे घरामध्ये जे कोणी असेल सर्वांना जे काही आपल्यासोबत होते, जे चांगलं घडते, सुख जरी असले तरी श्री स्वामी समर्थ म्हणा, दुःख जरी आले तरी श्री स्वामी समर्थ म्हणा, कुठलंही संकट आलं श्री स्वामी समर्थ म्हणा. नक्कीच यामधून बाहेर पडण्याचा, बाहेर सुखरूप निघण्याचा, सगळ्या गोष्टीतून आपल्याला काहीच करण्याची गरज नाही. स्वामी समर्थ माऊलीच आपल्याला योग्य तो मार्ग दाखवतील, योग्य तो आपल्याला रस्ता दाखवतील, आपल्याला योग्य ते ठिकाणी तेच पोहोचवतील. फक्त आपल्याला आपले चांगले कार्य करायचे आहे, बाकी आपल्याला दुसरं काहीच करायचं नाही. श्री स्वामी समर्थ माऊली सर्व काही बघतील, आपल्या येणाऱ्या अवतीभोवती जे काही गोष्टी होत असतात सर्व काही ते बघतील. फक्त आपल्याला आपले कार्य करत राहायचे आहे. मुलांचे टेन्शन असो, नोकरीचे टेन्शन असो, कुठल्याही गोष्टीचं टेन्शन असो, जर आपण श्री स्वामी समर्थ आपल्या मुखात इतकं जरी नाव ठेवलं तर सर्व काही ते बघतील, अशी आपल्याला सर्व स्वामी भक्तांना विनंती आहे. श्री स्वामी समर्थ म्हणत राहा. एक श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. तर असाच असलेला आपल्याला कुठला स्वामी अनुभव आलेला असेल तर कमेंटमध्ये नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटी एकच सांगते, देवा पुढचा जन्म दिला तर फूल म्हणून दे आणि फुलाची जागा माझ्या स्वामी समर्थ महाराजांच्या चरणात असू दे. असा आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला, स्वामी अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.